जय गुरुमाऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज तिळाचे मोदक करणार आहे. माघ महिन्यातील गणेश जयंतीला तीलकुंद चतुर्थी म्हणतात. या चतुर्थीला तिळाचे मोदक किंवा तिळाचे लाडू गणपती बाप्पाच्या नैवेद्याला करतात. झटपट होणारी रेसिपी आहे. तिळाचे मोदक करण्यासाठी एक वाटी किसलेला गूळ, एक वाटी तीळ, दोन चमचे तूप, एक वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी खोबरा किस, थोडे पिस्ता काप, इलायची जायफळ पावडर. तीळ भाजायचे आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवली. लो फ्लेमवर तीळ भाजायचे. तीळ खमंग भाजून घ्यायचे. असा तडतड आवाज येईपर्यंत तीळ भाजायचे. तीन ते चार मिनिटात भाजले जाते. असं सारखं हलवत राहा, म्हणजे एकसारखे तीळ भाजला जाईल. तीळ भाजल्याचा मस्त सुवास येत आहे. काढून घेते. त्याच कढाईमध्ये एक वाटी शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे. लो फ्लेमवर शेंगदाणे भाजले की आतपर्यंत भाजले जातात. दोन ते तीन मिनिटात शेंगदाणे असे खरपूस भाजले जाते. साल निघत आहे, म्हणजे शेंगदाणे भाजले गेले आहे. काढून घेऊन थंड होऊ देते. खोबरा किस लवकर भाजला जाते, दोनच मिनिटात. असा थोडा रंग बदलला की काढून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यात साल काढलेले भाजलेले शेंगदाणे जाडसर काढायचे आहे. असा जाडसर कूट करून घेतला. एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेले तीळ, भाजलेला खोबरा किस, हे बघा मिक्सरमध्ये असा जाडसर कूट करून घेतला. आता गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. लो फ्लेमवर कढाई ठेवून त्यात या चमच्याने दोन चमचे साजूक तूप, एक वाटी किसलेला गूळ. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, गूळ फक्त मेल्ट करायचा आहे. मी गूळ किसून घेतला. गूळ किसलेला असेल तर लवकर मेल्ट होईल. यात एक चमचा पाणी. गॅसची फ्लेम लो ठेवायची. गूळ मेल्ट झाला आहे. इलायची जायफळ पावडर मिक्स करते. यामध्ये मिक्सरला जाडसर काढलेलं भाजलेले तीळ, शेंगदाणे, खोबरा किसचं सारण मिक्स करते. हे एकजीव करून घ्यायचं. गॅसची फ्लेम बंद. आपलं मोदकाचं मिश्रण तयार आहे. थोडं थंड झाल्यावर लगेच मोदक करायला सुरुवात करूया.
हा मोदकाचा साचा, याला आतून असं तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यामुळे मोदकाचं सारण याला चिटकणार नाही. यात पिस्ताचे काप असे लावून घेते, म्हणजे मोदक छान दिसतील. साच्यामध्ये मोदकाचं सारण दाब देऊन भरायचं. सारण शेवटीच्या कडापर्यंत पोचलं पाहिजे असा दाब द्यायचा, म्हणजे एकसारखा मोदक तयार होईल. बघा, असा मस्त मोदक तयार झाला. साधी सोपी रेसिपी आहे. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. याच पद्धतीने राहिलेले मोदक करून घेते. लवकर लवकर भराभर मोदक करायचे, म्हणजे सारण कोरडं होणार नाही आणि शेवटच्या मोदकपर्यंत मोदकाचं सारण जर कोरडं वाटत असेल तर एक चमचा तूप टाकून गरम करून घ्या. गरम केल्यामुळे सारण कोरडं न राहता मऊ होईल. एकूण पंचवीस मोदक तयार झाले. आपले तिळगुळाचे गणेश जयंती स्पेशल खुसखुशीत मोदक तयार आहे. एक मोदक तोडून दाखवते. बघा, खुसखुशीत तिळगुळाचा मोदक. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.